नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे भूताचा वावर ह्या आपल्या मराठी भयकथा चॅनलवर. आजची आपली कहाणी आहे रुपेश आणि माया या दोन नवविवाहित दाम्पत्याबाबत घडलेली. रुपेश आणि माया दोघांचं नवीन लग्न झालं होतं. त्यांच्या लग्नाला काही महिनेच होऊन गेले होते. ते दोघंसुद्धा त्यांच्या गावीच राहत होते. पण रुपेशला शहरामध्ये चांगली नोकरी लागली म्हणून ती दोघं शहरात राहण्यासाठी आली होती. शहरामध्ये येऊन त्यांनी एके ठिकाणी एक घर बघितलं. ते घर थोडं शहरापासून काही अंतरावर लांब होतं. पण ते घर रुपेश आणि माया दोघांना सुद्धा फार आवडलं होतं. त्यांनी ते घर विकत घेतलं आणि ते त्या घरामध्ये स्थायी झाले. घर फार प्रशस्त आणि मोठं होतं. आजूबाजूची घरं मात्र त्या घरापासून काही लांब लांब अंतरावर होती. त्या घरांच्या आजूबाजूचं वातावरण हे फार शांत असायचं. रुपेश आणि मायांनी विचार केला, आपण इथे नवीन आहोत, हळूहळू आपल्याला सुद्धा या वातावरणाची सवय होऊन जाईल. रुपेश आणि माया ह्या दोघांचे त्या घरात काही दिवस चांगले गेले. 2-3 महिने होऊन गेले. त्या दोघांनाही तोपर्यंत काही जाणवलं नाही. पण 2-3 महिने उलटल्यानंतर रुपेश कामाला गेल्यानंतर माया ही घरात एकटीच असायची. घरकामामध्ये तिचा दिवस निघून जायचा आणि राहिलेल्या वेळेत ती काहीतरी काम करत बसायची.
आणि पण हळूहळू तिला तिन्हीसांच्या वेळेला त्या घरातून बारीक असा आवाज कोणाच्या तरी गुणगुणण्याचा यायचा आणि कोणीतरी लहान मुलाला खेळवतंय असा तिला आवाज येऊ लागला. सुरुवातीला काही दिवस मायानी ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं. तिला असं वाटलं की तिचा तो भास असेल. पण हळूहळू तो आवाज तिला मोठ्याने येऊ लागला. आता मात्र माया फार चिंतेत झाली आणि ती त्या आवाजाच्या दिशेने बघू लागली. ती अख्ख्या घरभर सगळीकडे फिरू लागली, पण तिला मात्र तो आवाज कुठून येतोय ते काही कळत नव्हतं. या गोष्टीला महिना उलटून गेला. शेवटी कंटाळून तिने रुपेशला सांगितलं, पण रुपेशनी ही गोष्ट काही जास्त मनावर घेतली नाही. हळूहळू त्या घरात होणारे भास हे जास्त प्रमाणात होऊ लागले होते. एके दिवशी ती दोघं रात्री झोपी गेलेली असताना मध्यरात्री अचानक एका खोलीतून कोणीतरी महिला बाळाला अंगाई गीत गाऊन झोपवते आहे अशा पद्धतीने गाणं गुणगुणण्याचा आवाज येऊ लागला. काही खेळण्यांचा सुद्धा आवाज येऊ लागला. आता मात्र रुपेश आणि माया दोघेही फार घाबरून गेली आणि ती दोघं त्यांच्या रूममधून बाहेर आली. सगळीकडे ती शोधू लागली की आवाज नक्की कुठून येतो आहे. ती दोघं शेवटी घराच्या कोपऱ्यामध्ये असणाऱ्या छोट्याशा स्टोरूम बाहेर आली. तो आवाज ती दोघं त्या स्टोरूमच्या बाहेरच्या दिशेने असताना तो आवाज मोठ्याने येऊ लागला. त्या दोघांना खात्री पटली की या खोलीतच काहीतरी गडबड आहे. त्या दोघांनी ती खोली बाहेरून उघडली तसा तो येणारा आवाज एकदम शांत झाला.
आवाज ऐकू यायचा बंद झाला. पण त्या दोघांनी टॉर्च फिरवली, खोलीमध्ये फिरवली असता खोलीमध्ये त्यांना काही खेळणी अचानक वाजू लागली असं दिसू लागलं आणि अचानक एका लहान मुलाचा रडतानाचा आवाज येऊ लागला. ती दोघं फार घाबरली आणि त्यांनी विचार केला की आपण हे घर बदलायला हवं, आपण इथे नको राहायला, या घरात काहीतरी भुताटकीचे प्रकार होत आहेत. घर बदलण्याबाबत ती दोघं विचार करतच होती तोच रुपेशला त्यांच्या गावातनं फोन आला. त्यांच्या गावातून रुपेशचा मामा हा काही कामानिमित्त शहरात येणार होता. रुपेशच्या मामाने सांगितलं की मी शहरात माझ्या कामाने येणार आहे, तर दुसरीकडे कुठेतरी राहण्यापेक्षा मी तुमच्यासोबतच काही दिवस राहायला येईल. रुपेशनी सुद्धा ठीक आहे म्हणून मामाला आपल्या घरी येण्याचं निमंत्रण दिलं. रुपेशच्या मामाला देवाबाबतीचं फार वेड होतं. त्याला बऱ्याच अघटित आणि वाईट गोष्टींचा संकेतसुद्धा आधी व्हायचा आणि चांगल्या गोष्टींचा सुद्धा संकेत त्याला आधीच व्हायचा. मामाला थोडं या बाबतीतल्या गोष्टी कळत होत्या. रुपेशचा मामा दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत त्या रुपेश आणि माया यांच्या घरी पोहोचला. घरी पोहोचताच क्षणी रुपेशच्या मामाला त्या घरात काहीतरी अघटित आणि अमानवीय असं आहे असा भास होऊ लागला. रुपेशच्या मामानी मायाला आणि रुपेशला दोघांना सुद्धा संध्याकाळी ही गोष्ट विचारली, घरात काहीतरी आहे का?
तुम्हाला काहीतरी वाईट अनुभव आलेत का, असं मामानी विचारलं. तेव्हा रुपेश आणि माया यांच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. ती दोघांचे चेहरे घाबरलेले झाले. तेव्हा त्यांचा चेहरा बघून मामानी ओळखलं आणि विचारलं की काहीतरी अशुभ घरामध्ये घडत आहे. काय घडत आहे ते मला सांगा. तेव्हा मायानी आणि रुपेशनी मागच्या काही महिन्यांपासून त्यांच्यासोबत घडत असलेला सगळा प्रकार सांगितला. रुपेशचा मामा म्हणाला की तुम्ही दोघं काही काळजी करू नका. रुपेशच्या मामांनी विचार केला आणि त्यांनी एका ब्राह्मणाला आणि मांत्रिकाला त्या घरात बोलवून आणलं. त्या घराची संपूर्ण पाहणी केली. सगळं घर पाहून झाल्यानंतर त्या घराच्या स्टोरूमच्या दिशेने जिथून रुपेश आणि मायाला आवाज आले होते त्या ठिकाणी पोहोचली. मामानी संपूर्ण खोली तपासून पाहिली. मामानी आणि त्या तांत्रिकाने ती खोली पूर्ण तपासली. त्या खोलीमध्ये एका महिलेचे काही वस्त्र आणि लहान मुलाचे काही वस्त्र, लहान मुलाची खेळणी आणि एक लहान मुलाचा पाळणा अशा काही गोष्टी त्या स्टोरूममध्ये सापडल्या. त्या तांत्रिकाने मामांना सांगितलं की या वस्तू आपण घरातून बाहेर काढायला हव्यात. त्या तांत्रिकाच्या सांगण्यावरून मामानी रुपेश आणि मायाच्या मदतीने या वस्तू खोलीतून बाहेर काढल्या. सोबत आलेल्या ब्राह्मणाला सुद्धा गृहशांतीच्या पूजेचा आणि अशुभ शक्तीच्या नाशासाठी घरामध्ये एक यज्ञ करायला लावला. एकीकडे त्या ब्राह्मणाला त्यांनी यज्ञ करायला लावला आणि दुसरीकडे मामा आणि तो तांत्रिक त्या दोघांनी सुद्धा त्या सगळ्या वस्तू एका घरापासून थोड्या अंतरावर लांब एका झाडाखाली आणून ठेवल्या.
त्या तांत्रिकाने सुद्धा त्या वस्तूंवरती एक काळं वस्त्र हांतरलं, काहीतरी मंत्रविधी केले. त्या सगळ्या वस्तूंना काही धागे दोरे बांधले. आतमध्ये घरात ब्राह्मणाची गृहशांतीची पूजा एकीकडे चालली होती आणि एकीकडे त्या तांत्रिकांनी या सगळ्या वस्तूंवरती सुद्धा काहीतरी मंत्र पुटपुटणं चाललं होतं. बराच वेळ त्या दोघांचंही पूजा चालली होती आणि त्या मांत्रिकाने त्या वस्तूंवर रॉकेल टाकून त्या वस्तू जाळण्यासाठी सांगितलं. त्या मांत्रिकाने त्या सगळ्या वस्तू पेटवून दिल्या आणि नंतरनं त्या वस्तूंची राख ही रुपेश आणि माया दोघांनासुद्धा त्या वस्तूंची राख वाहत्या पाण्यामध्ये सोडून यायला सांगितली आणि ती राख पाण्यात सोडल्यानंतर मागे वळून पाहू नका असं सांगितलं. रुपेश आणि मायानी त्या तांत्रिकाने सांगितलेल्या पद्धतीने सर्व काही केलं. घरी तिघं पण घरी परत आली. घर ब्राह्मणांनी वास्तुशांती केली होती. पवित्र अशा गंगाजलाचा शिडकाव साऱ्या घरभर केला होता. ती स्टोअररूम सगळी संपूर्ण साफ करून घेतली होती. सगळ्या काही ज्या काही जुन्या पुराण्या काही वस्तू भेटतील त्या सगळ्या घरातून बाहेर टाकून देण्यात आल्या होत्या. आता ते घर चांगलं पवित्र वाटू लागलं होतं. त्या घरातल्या अशुभ शक्तीचा वावर हा संपल्यासारखा जाणवू लागला होता. रुपेश आणि माया दोघांनीसुद्धा मामाचे आभार मानले. मामा म्हणाला की या घरात जे काही होतं ते फार भयानक होतं. मी जेव्हा ह्या घरात आलो तेव्हाच मला या गोष्टीचा खूप मोठा प्रमाणात भास होऊ लागला होता. जर मी लवकर आलो नसतो तर या घरातल्या त्या अमानवी शक्तीने तुमच्या दोघांचा सुद्धा खात्मा केला असता आणि हे घर पुन्हा एकदा त्या वाईट शक्तीच्या प्रभावाखाली आलं असतं. तुमच्या दोघांचा बळी घेतल्यानंतर ती वाईट शक्ती आणखीनच ताकदवर बनली असती. मग मात्र त्या वाईट शक्तीचा खात्मा करणं हे आपल्या सगळ्यांसाठीच फार अवघड होऊन बसलं असतं. आणि आम्हाला तर काही कळलं सुद्धा नसतं की तुम्ही दोघांचं काय झालं ते. रुपेशच्या मामाला वेळीच त्या गोष्टीची कुणकुण जाणवली आणि त्याला थोडंफार या बाबतीतल्या गोष्टी कळत असल्यामुळं रुपेश आणि माया यांचा जीव वाचला होता. रुपेशचा मामा म्हणाला, आता ही वास्तू, हे घर कुठल्याही अपवित्र सावलीपासून वेगळं झालं आहे आणि आता या घरात पॉझिटिव्ह एनर्जी आली आहे. आता तुम्ही दोघंसुद्धा आणि तुमचं घरसुद्धा या संकटातून मुक्त झालं आहे. त्यामुळे आता घाबरण्याचं काही कारण नाही. रुपेशच्या मामांनी असं सुद्धा सांगितलं की मी बाहेर या घराविषयी चौकशी केली होती, तर मला असं कळालं होतं की बऱ्याच वर्षांपूर्वी या घरामध्ये एक कुटुंब राहत होतं आणि त्या कुटुंबामध्ये एक नुकतीच महिला बाळंतीण झाली होती. मामानी रुपेश आणि मायाला सांगितलं की या घरामध्ये नुकतीच झालेली बाळंतीण राहत होती आणि तिच्या नवऱ्याचा अचानक एके दिवशी दुर्दैवी अंत झाला आणि नंतर त्या महिलेला आणि बाळाला काय झालं हे कोणालाच कळलं नाही. तिच्या घरी त्या महिलेचे सासू आणि नणंद दोघेजण त्यांच्यासोबत राहत होती.
काही जण म्हणतात की त्या महिलेचा नवरा गेल्यानंतर तिच्या सासूनी आणि नंदनी दोघांनी मिळून त्या महिलेला तिथेच मारून टाकलं आणि तिच्या बाळाला सुद्धा तिथेच मारून टाकलं, अशा काही लोकांनी मला सांगितलं होतं. कारण त्या दोघी जणी या त्यांची सावत्र होती. म्हणजे त्या महिलेचा नवरा हा त्यांच्या आईचा सावत्र मुलगा होता आणि ती सावत्र बहीण होती. त्यांच्या इस्टेटीत त्यांना वाटा नको होता, म्हणूनच कदाचित त्या महिलेचा बाळासकट त्यांनी जीव घेतला होता. आणि ती दोघंही ते घर सोडून गेली. ते घर सोडून गेल्यानंतरच काहीच महिन्यांनी या घरामध्ये अशा काही गोष्टी सुरू झाल्या होत्या, असं मला घराच्या आजूबाजूच्या काही माणसांनी सांगितलं होतं. ही सर्व घटना मामा रुपेश आणि मायानी त्यांच्या मामाकडून ऐकली आणि ती दोघं ऐकून स्तब्ध झाली. आपण किती मोठ्या संकटात होतो आणि आपण मामा आल्यामुळे या संकटातून कसे वाचलो गेलो, असा ती विचार करू लागली. तर ही होती आजची कहाणी. कहाणी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आपला चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.